बातमी साताऱ्यात समोर येते. साताऱ्यामध्ये महायुतीमधील वाद चव्हाट्यावर आलेला आहे. भाजप आमदार जयकुमार गोरे यांनी राष्ट्रवादीच्या निंबाळकर यांना थेट आव्हान दिलंय. रामराजे नाईक निंबाळकर, तुम्ही जातीवंत राजे असाल तर मैदानात येऊन लढाई करा, असं आव्हान थेट गोरेंनी केलंय.
या लढाया अशा लुटूपुटूच्या आणि पडद्यामागनं नका खेळू म्हणा. जर तुम्ही असाल ना जातीवंत असाल राजे, तर या उभे राहा मैदानात आणि लढाई करा म्हणा. गेमा काय करता? एका पक्षात राहता काय, दुसऱ्या पक्षाला मदत काय करता, शरद पवारांना काय भेटता?
बातमी मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या संदर्भातील आहे. नारायण राणे, अनिल बोंडे यांच्या विरोधात मराठा समाज आक्रमक झालेला आहे. राणे आणि बोंडे यांच्या विरोधात पोस्टर जाळून निषेध व्यक्त करण्यात आलाय. जरांगे यांच्यावर करण्यात आलेल्या टीकेवरून आता मराठा समाज चांगलाच आक्रमक झाल्याचं चित्र बघायला मिळतंय.